नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अनेकदा आपण कोणाला ना कोणाला सल्ले देत असतो किंवा कोणीतरी आपल्यालाही सल्ला देत असतो. आपण दिलेला सल्ला समोरचा कोणी ऐकेल अशी शक्यता नसते किंवा समोरच्याने दिलेला सल्ला आपण ऐकतोच असं नाही, पण तो सल्ला आपल्याला म्हणून दिलेला भलत्याच कोणी ऐकला आणि त्याने जर त्याच्यावर गंभीर विचार केला तर त्याचा फायदा होऊ शकतो आणि आपलं नुकसान होऊ शकतो. मला यातली एक आठवण सांगितली पाहिजे. दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारीमध्ये, म्हणजे जवळजवळ दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारीमध्ये मला आठवतं, त्यावेळेला मी हे व्हिडिओ वगैरे रोज बनवत नव्हतो, पण मी फेसबुकवर किंवा ब्लॉगवर होतो आणि बहुधा एकोणीस फेब्रुवारी अठा असावी, पुलवामाचा हल्ला झालेला होता आणि मी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली होती, माझ्या तर्कानुसार लिहिली होती की यावेळेला पाकिस्तानला सर्जिकल स्ट्राईकने उत्तर दिलं जाणार नाही. जसं उरीच्या वेळेला पाकिस्तानवर पी ओ केमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून उत्तर देण्यात आलं होतं, पुलवामाच्या बाबतीत तसं होणार नाही. पुलवामाचं उत्तर हे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये, पाकिस्तानच्या भूमीवर दिलं जाईल असं मी लिहिलं होतं आणि हा माझा तर्क होता. मला कुठूनही माहिती मिळालेली नव्हती, हो माझा तर्क होता. पण मित्रांनो, अवघ्या सात दिवसामध्ये बालाकोटला हवाई हल्ला करून भारतीय हवाई दलाने पाकिस्तानला चोख उत्तर दिलं, चोख उत्तर दिलं. आणि मलाही आनंद झाला की आपला अंदाज किती बरोबर आला. बालाकोट हे प्रॉपर पाकिस्तानी भूमिका आहे, भूमी आहे. पाकिस्तान हे पी ओ के नाही. आपण किती खरे ठरलो. पण ही घटना घडल्यानंतर दोन दिवसात मला पश्चाताप झाला की आपण हे लिहायला नको होतं. आपण लिहिलं बरोबर आहे, ते खरं ठरलं हे पण बरोबर आहे, पण ते आवश्यक होतं का? ते लिहिण्याची आवश्यकता नव्हती. आणि मला पश्चाताप झाला, कारण अशा गोष्टी ह्या आपण बरोबर ठरतो की चूक याला महत्त्व नसतं. त्यापेक्षा महत्त्व असं असतं की अशा गोष्टी आपल्याकडून बोलल्या गेल्या आणि शत्रू देशातल्या किंवा त्यांच्या इथल्या हस्तकांना त्याची जाणीव झाली तर मग आपल्या देशाचं आपण नुकसान करतो. कारण आपला देश जी काही कृती करणार आहे ती शत्रूला कळणं आवश्यक नसताना आपल्या आगाऊपणामुळे ती कळली आणि शत्रूने त्यासाठी सावधपणा बाळगला तर आपल्या देशाने केलेली कृती वाया जाण्याचा धोका असतो. त्यामुळे असली चूक करायला नको होती याचा पश्चात्ताप मला झाला होता. योगायोग असा की अर्थात मी त्याचा उल्लेख कुठे केला नाही, चर्चा केली नाही, पण मनोमन मला पश्चात्ताप झाला होता.
मित्रांनो, त्यानंतर जवळजवळ महिन्या दीड महिन्यामध्ये माझ्या परिचयातले एक अशा गुप्तचर खात्यामध्ये काम केलेले निवृत्त अधिकारी आहेत आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं तुम्ही ती पोस्ट लिहायला नको होती. मी त्यांना लगेच कबूल केलं की मलाही ते सगळं घडून गेल्यानंतर लक्षात आलं की आपली चूक झाली आणि चूक का झाली ती सांगतो की अशा गोष्टी बोलल्यामुळे आणि ज्यांना सांगितले त्या सामान्य माणसाला, सामान्य वाचकाला, सामान्य श्रोत्याला आपण एवढा मोठा गौप्यस्फोट करतोय किंवा जे काही करतोय ते सामान्य श्रोत्याला, आपल्या पाठीराख्याला कळेलच असं बिलकुल नाही. पण दुसरी बाजू अशी असते की ते जे गौप्य आपण सांगत असतो गुपित, ती जर देशाच्या किंवा आप-, आपल्या देशाच्या शत्रूला कळली तर त्याचा गैरफायदा तो उठवू शकतो, जो आपल्या देशासाठी नुकसानकारक ठरू शकतो. आणि म्हणून असली गुपितं गुपितं राहून देणं बरं असतं. अर्थात अनेकदा गुपितं नसतात, उघड असतं, पण त्यातून तुमचा दुबळेपणा तुमच्या शत्रूच्या लक्षात आला तर मग शत्रू त्याचा गैरवापर करू शकतो. म्हणून जरी तुम्हाला कळलं तरी मित्रत्वाच्या नात्याने आपला ज्याचं कोणाचं नुकसान होणार आहे त्याला कानमंत्र द्यावं की बाबा इथे इथे सावर, इथे इथे तुझं नुकसान होऊ शकतं, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. जे मी वारंवार प्रतिपक्षाच्या व्हिडिओमधून किंवा त्यापूर्वीच्या अनेक माझ्या लेखातून अनेक राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांना तुमचं काय नुकसान होऊ शकतं हे सांगत असतो, जाहीर सांगत असतो, खाजगीत नाही, मी सल्ले देत नाही कोणाला, पण जाहीररित्या सांगतो की तुम्ही हे करताय त्यामुळे तुमचं किंवा तुमच्या पक्षाचं नुकसान होऊ शकतं. हे मी गेल्या जवळजवळ पावणे चार वर्षात उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेच्या बाबतीत वारंवार केलेलं आहे. पण आमचं ऐकायला कुठे त्यांना वेळ आहे? त्यांना तर त्यांचेच सल्लागार, त्यांचे मित्र आहेत, त्यांचाही सल्ला ऐकायला आणि समजून घ्यायला वेळ नाही आहे. पण हा विषय मी आत्ता परत का घेतलाय की तुम्हाला तुमच्या मित्रांनी चांगुलपणाने दिलेला सल्ला ऐकायला आणि समजून घ्यायला वेळ नसेल तरी तुमच्या शत्रूला, तुमच्या प्रतिस्पर्ध्याला त्यासाठी भरपूर वेळ असतो. आणि तिथेच मित्रांनो सगळा उद्धव ठाकरे यांचा घात झालेला आहे. मी खरं तर त्याच्यावर एक व्हिडिओ केला होता की शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मित्रत्वाने सल्ला दिला होता आणि गुपचूप बंद दरवाजाच्या आड सल्ला दिला नव्हता, जाहीररित्या दिला होता. दैनिक सामनाला दिलेल्या मॅरेथॉन मुलाखतीमध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना एक गंभीर सल्ला दिला होता तो टिपून घेणारे आणि रेकॉर्ड करणारे संजय राऊत यांचं पण त्या सल्ल्याकडे लक्ष नव्हतं. काय शरद पवार बोलले हे समजून घेण्याची संजय राऊतांना गरज वाटली नाही. आणि खुद्द उद्धव ठाकरे सामनावर संपादक म्हणून नाव लावतात, पण त्या ते कधी सामना वाचत पण नाहीत आणि त्यामुळे शरद पवारांनी कुठचा गंभीर इशारा किंवा सल्ला दिलाय त्याची काळजी त्यांनी घेतली नाही. पण तो सल्ला शरद पवारांनी जो उद्धव ठाकरेंना सल्ला दिला तो बहुधा भाजपच्या चाणक्याने गंभीरपणे घेतला, त्यावर विचार केला आणि त्यातून पुढचा सगळा घटनाक्रम घडलेला आहे. मला आठवतं दोन हजार वीस असेल, वीस किंवा एकवीस मला आता आठवत नाही, पण त्यावेळेला एक शरद किती गारद वगैरे अशा शीर्षकाचा वाजत गाजत संजय राऊतांनी जी मुलाखत केली होती, इंटरव्ह्यू केला होता, त्यामध्ये शरद पवारांनी जाहीरपणे सल्ला दिला होता, जो छापून आला सामनात, जो त्या व्हिडिओवर उपलब्ध आहे. त्यात शरद पवार शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंना सल्ला देतात की तुम्ही जसा पक्ष चालवता तसं सरकार चालवता येत नाही. सरकार चालवणं आणि पक्ष चालवणं ही सुद्धा गंभीर बाब आहे. आणि मग सरकार जितक्या बेछूटपणे चालवता, नियम वगैरे सगळे धाब्यावर बसून चालवता पक्ष, मी आदेश दिला विषय संपला, नियम कायदे घटना फाट्यावर मारतो आम्ही, या प्रकारे सरकार चालवता येत नाही म्हणजेच पक्षसुद्धा चालवता येत नाही. हे शरद पवारांनी त्या मुलाखतीतून संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं. त्याकडे ढुंकून त्या दोघांनी बघितलं नाही, पण बहुधा अमित शहा असतील, महेश जेठमलानी असतील, अशा लोकांनी शरद पवार नेमकं काय सांगू पाहतायत, काय समजावू पाहतायत ते बघितलं आणि तिथेच शिवसेनेच्या अभेद्य किल्ल्याला भेग पडलेली होती, तिथे भेग पडली होती. ज्या प्रकारे पक्ष चालवता, म्हणजे पक्षाचीच घटना आहे, या देशात निवडणूक आयोग आहे, या देशामध्ये निवडणूक कायदा आहे, लोकप्रतिनिधित्व कायदा आहे, पुराव्याचा कायदा आहे, एव्हिडन्स ॲक्ट आहे, हे सगळे कायदे आहे. या चाकोरीत राहून पक्ष असो किंवा सार्वजनिक संस्था असो किंवा राजकारण असो, निवडणुका असोत, हे सगळं त्या कायद्याच्या चाकोरीत करावं लागतं. जे मातोश्रीवर बसून करता येत नाही तर सगळ्याचं भान ठेवून करावं लागतं. हा शरद पवारांच्या इशाऱ्याचा व्यापक आशय होता. उद्धव ठाकरेंनी तो समजून घेतला का नाही, पण निवडणूक निकाल लागल्यानंतर युती मोडून दोन काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेले उद्धव ठाकरे यांना धडा शिकवण्यासाठी हाती लागलेलं हे गुपित आहे असं भाजपच्या चाणक्यांना वाटलं असेल तर नवल नाही, आणि त्यांनी त्यावरच काम सुरू केलं.
ही उद्धव ठाकरे ज्या प्रकारे पक्ष चालवतात, ज्या प्रकारचं राजकारण पक्षात आणि पक्षाबाहेर करतात, त्यामध्ये त्रुटी काय आहेत आणि त्या त्रुटी वापरून उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या शिवसेनेला धडा शिकवता येईल का, याचा विचार भाजपच्या चाणक्यांनी सुरू केला. भाजपच्या अंतर्गत असे जे कायदे पंडित सेल काय ते सेल असतील त्यांनी याचा विचार सुरू केला आणि काय काय शिवसेनेला नामोहरम करण्यासाठी मुद्दे मिळू शकतात, पुरावे मिळू शकतात, तथ्य मिळू शकतात, त्याचा शोध सुरू केला आणि त्यातून पुढला सगळा घटनाक्रम घडलेला आहे. सल्ला कोणी कोणाला दिला होता? सल्ला शरद पवारांनी मित्रत्वाने आपल्या मित्राच्या मुलाला आणि मित्र पक्षाला दिला होता की जसा पक्ष चालवता तसा कारभार करता येत नाही, सरकार चालवता येत नाही. पण त्यातून एक धागा दुसरा सापडला की उद्धव ठाकरे अत्यंत चुकीच्या पद्धतीने एक राजकीय पक्ष चालवत आहेत, की जो पक्ष निवडणूक आयोगाकडे नोंदलेला आहे, मान्यता प्राप्त आहे, त्याची घटना आणि नियमावली निवडणूक आयोगाकडे आहे. जेव्हा ही गोष्ट लक्षात येते, एक गोष्ट असते मित्रांनो, कुठच्याही पक्षामध्ये किंवा कुठच्याही राज्यामध्ये गुप्तचर खातं हेच काम करत असतं. फक्त आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी सैन्य बाळगलं जातं असं नाही, तर शत्रू आपल्या देशाच्या विरुद्ध काय काय कारवाया करतोय, तो आपल्या भूमीत येऊन करतोय किती आणि त्याच्या भूमीत राहून करतोय किती किंवा तिसऱ्या देशात किती हे करतोय. मित्रांनो, वकिलात काय असते? भारताची वकिलात अमेरिकेत असो किंवा अमेरिकेतही दूतावास भारतात असो, तिथे जे शेकडो कर्मचारी असतात ते इथे हेरगिरी करण्यासाठीच आलेले असतात. कुठल्याही राजदूतावासामध्ये वकिलातीमध्ये जवळजवळ पन्नास ते सत्तर टक्के लोक हेरगिरी करण्याचंच काम करत असतात. ते तुमचे कच्चे दुवे शोधत असतात आणि त्यात काही गुन्हा नाही. आपल्या शत्रूला आणि मित्रालाही दुबळं ठेवणं यालाच तर राजकारण म्हणतात आणि ते दुबळं ठेवण्यासाठी काम करणं म्हणजे राजकारण करणं असतं. आणि त्यामुळे मित्र बनून आपल्याबरोबर पंचवीस वर्ष राहिलेला शिवसेना हा पक्ष आपल्याशी दगाबाजी करत असेल तर त्याला नामोहरम करण्याचे मुद्दे आणि जागा भाजप शोधत असेल तर त्याला घातपात, पाठीत खंजीर खुपसणं म्हणत नाहीत, त्यालाच राजकारण म्हणतात. आणि आपण जर घातक पाऊल उचललेलं आहे तर आपण पदोपदी सावध राहिलं पाहिजे होतं, याचं भान उद्धव ठाकरेंना नव्हतं आणि तिथे त्यांना सावध करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी त्या मुलाखतीतून केला होता. जसा पक्ष चालवता याचा अर्थच कायद्यानुसार, नियमानुसार, घटनेनुसार आणि सभ्यतेनुसार उद्धव ठाकरे पक्ष चालवत नाहीत. सरकार कसं चालवलं सोडा, पण पक्षांतर्गत सुद्धा काल ते कोण कराळे मास्तर नावाचे यूट्यूबर आहेत जे अनेक चांगले क्लासेस चालवतात, ज्यांचे शेकडो हजारो असे फॉलोअर्स आहेत, ते उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर आले होते, त्याचा व्हिडिओ समोर आलाय. ते अगदी मोठे भाजपचे विरोधक कराळे मास्तर कोण आहेत, ते भाजपचे संघाचे कडवे विरोधक आहेत. आणि आपण किती उद्धव ठाकरे यांचा उदो उदो केला हे सांगायलाच मातोश्रीवर आले होते आणि त्यांना हाकून लावलं म्हणून आता ते उद्धव ठाकरेंची निंदा नालस्ती करतायत, फिरतायत, हे आपण बघतो. तो उद्धव ठाकरे पक्ष कसा चालवतात हे जर समजून घ्यायचं असेल ते कराळे मास्तर त्यांचा राग लोभ आलेला आहे तो बघा. कराळे मास्तर सांगतात माझ्यासारखा मी उद्धव ठाकरेंचा समर्थक म्हणून इतके व्हिडिओ केले तरी मला साधी उद्धव ठाकरे यांची पाच मिनिटं भेट मिळत नसेल. नागपूरहून मुंबईला विमानाने आलो तरी मला कलानगरच्या गेटपासून मातोश्रीपर्यंत जाताना अडवणूक करण्यात आली आणि तिथे गेलो तर धक्के मारून बाहेर काढायचं बाकी राहिलं. ही जर वागणूक मला मिळत असेल तर सामान्य शिवसैनिकाला उद्धव ठाकरे कसे वागवत असतील, त्यांच्या पाठीराख्यांना कसे वागवत असतील, असे सगळे उद्धव ठाकरे यांच्या कौतुकाचे ढिंडवडे त्या कराळे मास्तरांनी काढलेत. सांगण्याचा मुद्दा असा मित्रांनो की नेमकी हीच पक्ष चालवण्याची पद्धत नसते. मेरी मर्जी अशा पद्धतीत पक्ष चालवता येत नाही, सार्वजनिक जीवनात जगता येत नाही. हेच शरद पवारांनी तब्बल तीन वर्षापूर्वी दिलेल्या मुलाखतीतून सामनात सांगितलं होतं, जाहीरपणे सांगितलं होतं, संजय राऊतांना सांगितलं होतं. उद्धव ठाकरेंनी वाचावंही अपेक्षा होती पण नाही वाचलं गेलं. पण भाजपच्या चाणक्याने ते बारकाईने वाचलं आणि मला खात्री आहे मित्रांनो की ही सगळी केस जिथे येऊन पोहोचलेली आहे ती बघितली तर घटना एकोणीसशे नव्याण्णव नंतर दुरुस्त केलेली नाही आणि केली असेल तरी निवडणूक आयोगाला कळवलेली नाही आणि निवडणूक आयोगाकडे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जी घटना नोंदली आहे त्यामध्ये पक्षप्रमुख हे पद नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांचे पक्षादेश हे सरळ सरळ कोर्टामध्ये सुद्धा अपात्र ठरवता येऊ शकतात. हा पहिला धागा भाजपच्या हाती लागला, तिथून तुमचं सरकार आणि तुमचा पक्ष नेस्तनाबूत करायचा प्लॅन सुरू झाला असणार. आता उद्धव ठाकरे मग मला तेराला कशाला बोलवलं, युती करायला अमित शहा आमच्या घरी मा मातोश्रीवर का आले असं उद्धव ठाकरे विचारतात. तेव्हा ते एक विसरतात की आजपर्यंत आणि असीम सरोदे स्वतःला हे वकील मानतात, कोणतरी रोहित शर्मा आले होते. अरे तुम्ही वकिलात ना, तुम्हाला काहीतरी कायदा माहिती पाहिजे.
दीर्घकाळ लग्नाच्या हुलकावण्या देऊन आपल्या शरीराचा उपभोग घेतला, त्याला बलात्कार ठरवणाऱ्या केसेस दाखल होतात. तेव्हा दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष प्रेमात राहून, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून नंतर बलात्काराचा आरोप करतात ज्या महिला, त्यांची केस कोर्टात का स्टँड होते? आपल्या शरीराचा भोग विवाहाशिवाय नुसत्या आश्वासनावर घेतला जातोय हे त्या महिलांना माहिती नसतं का? पण त्यांचं ज्या वेळेला त्यांच्या शरीराचं शोषण झालंय हा मुद्दा महत्त्वाचा असल्यामुळे कोर्टामध्ये तो बलात्कार मानला जाऊन त्यांचं त्या पुरुषावर दोषारोप केले जातात. बरोबर आहे ना? त्या अमित शाह माझ्या घरी का आले तेव्हा ह्यांना माहिती नव्हतं का? तर त्या मुलीला किंवा त्या महिलेला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये लग्नाशिवायचे शरीर संबंध होत आहेत हे माहिती नसतं का? मुद्दा तुम्ही एकत्र असता तेव्हा काय करता हा नसतो, मुद्दा तुम्ही विभक्त होता तेव्हा सुरू होतो, तेव्हा सुरू होतो. तेव्हा त्या प्रेम प्रेमाचे चाळे असतात, त्याला बलात्कार ठरवलं जातं. तेव्हा अमित शाह तेव्हा का आले होते? तेव्हा त्यांच्या सोयीचं होतं, तुमच्या सोयीचं होतं. प्रेमामध्ये एक मुलगा एक मुलगी एकत्र येतात तेव्हा जे काही करतात ते दोघांच्या सोयीचं असतं. मग त्याला बलात्कार म्हणायचं, फसवणूक म्हणायचं, हे विभक्त झाल्यानंतर, भांडण झाल्यानंतर येत असतं. तेव्हा तेव्हा काय करत होता हा प्रश्न खुळचट असतो. हे उद्धव ठाकरे, संजय राऊतना नाही कळलं समजू शकतो, पण असीम सरोदे स्वतःला वकील मानतात, त्यांना लिव्ह इन रिलेशनशिप किंवा प्रेमाचं आश्वासन, लग्नाचं आश्वासन देऊन झालेले बलात्कार ह्या केसेस पण माहिती नाही. आणि असले सरोदे फरोदे यांच्यावर विसंबून आपला पांडित्य झाडणारे वागळे फागडे जे आहेत यांनाही अक्कल नाही आहे. असो, मुद्दा असा आहे की शरद पवारांनी ही गंभीर चूक दाखवलेली होती. ज्या प्रकारे धसचोट पद्धतीने पक्ष चालवला जातो त्यातून बाहेर पडा, राजकारणात कायद्याच्या चौकटी बाहेर जाता येत नाही याचा विचार करा. हा शरद पवारांनी दिलेला गंभीर इशारा होता, पण तो गंभीर इशारा ऐकला कोणी? भाजपच्या चाणक्यांनी. सल्ला दिला कोणाला? उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना. पण तो सल्ला, त्यातलं गांभीर्य ओळखलं कोणी? भाजपच्या चाणक्यांनी. आणि तिथून तुमचा ऱ्हास सुरू झाला. एक चूक झाली, दोन चूक झाली, पण पहिली चूक तुम्ही नाकारलीत आणि पहिलं चूक जे होतं तेच कसं बरोबर आहे हे रेटत जायला लागलात की तुमचा उल्हास बापट आणि असीम सरोदे होणारच होणारच.
तुमचा विश्वास कोणावर आहे? कुठल्या घटनात्मक संस्थेवर आहे? माझं ऐकलं नाही तर मी पक्षातून काढून टाकतो, मग तो कोल्हापूरचा शाखा प्रमुख असो किंवा निवडणूक आयोग असो, मेरी मर्जी. माझं ऐकत नाही, काढून टाकला. मी सांगितलं राजन काय ते राजू शेट्टींना तिकीट देणार आहे, त्याला वि पक्षाच्या काय तो जिल्हा प्रमुखाने आक्षेप घेतला, त्याला काढून टाकला. अशा पद्धतीत पक्ष चालवणं ही गल्लत आहे, हेच शरद पवारांनी सांगितलं होतं. पण त्यामुळेच तुमच्या पक्षात सर्व काही आलबेल नाही याचा सुगावा भाजपच्या चाणक्यांना लागला आणि तुम्ही युती मोडून त्यांना विरोधात बसायची पाळी आणली सर्वात मोठा पक्ष होऊन, मग त्यांनी तुमच्या विरुद्ध कारस्थानं करायची नाही तर काय तुमच्या आरत्या ओवाळायच्या असतात? ज्यांनी एकशे पाच आमदार निवडून आणले, तुमचेही छप्पन आणायला मदत केली, त्यांना जेव्हा तुम्ही सत्तेबाहेर बसायची पाळी आणता, त्यांनी काय उद्धव ठाकरे यांची आरती करायची होती की कलानगरच्या गेट बाहेर उभं राहून उद्धव चालिसा म्हणायची होती? ते उद्धव चालिसा म्हणणार नाहीत, ते तुमच्या आरत्या ओवाळणार नाहीत, ते तुम्हाला गोत्यात घालतील, कारण तुम्ही बेछूटपणे पक्ष चालवताय. असा पक्ष चालवता येत नाही, असं सरकार चालवता येत नाही, हे खुद्द शरद पवारांनी तीन वर्ष आधी सांगितलं होतं. पण ते ऐकायला वेळ कोणाला आहे? आणि ऐकल्यासारखं दाखवलं तरी समजून घ्यायला कोणाला वेळ आहे? आरत्या ओवाळणारे असीम सरोदे असले आणि उल्हास बापटांसारखे समर्थक न्यायमूर्ती असले की आणखीन काय पाहिजे? करा मूर्खपणा. आणि भाजप संघाचा द्वेष करणारे हेमंत देसाई, निखिल वागळे किंवा कुमार केतकर असे तुमच्या आरत्या ओवाळायला हजर झाल्यानंतर तुम्हाला बुडवायला इतर कोणाची गरज नाही. भाजपने बुडवायची गरज नव्हती. भाजपने हे केलं नसतं तरीही तुम्ही बुडाला असतात. आठवून बघा, अडीच वर्ष वारंवार देवेंद्र फडणवीस दोन वर्ष तरी शेवटची एक गोष्ट सांगत होते, हे सरकार आम्ही पाडणार नाही, हे सरकार आपल्या वजनाने पडेल. कारण उद्धव ठाकरे आणि त्यांचे संजय राऊत हेच शिवसेनेला आणि शिवसेनेने सरकार बनवलेल्या महाविकास आघाडीसाठी दिवसेदिवस न पेलवणारा बोजा झालेले होते आणि आपल्याच ओझ्याने ते सरकार कोसळलं. हा, त्याला फुंकर घालण्याचं काम भाजपकडून झालं. सल्ला शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना दिला होता, पण त्यातून भाजपच्या चाणक्याने आपल्याला हवा तो धागा शोधून काढला आणि जे व्हायचं ते झालेलं आहे. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.